मित्रांनो, आज मी तुम्हाला स्टोरीचा व्हिडिओ कसा बनवायचा ते शिकवणार आहे. तुम्ही यूट्यूबवरती बघितलंच असेल की जे स्टोरी व्हिडिओज जे असतात त्याला लाखोनी व्ह्यूज येत असतात. तर ते बनवण्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला मी आज शिकवणार आहे. तर स्टोरी व्हिडिओज जे आहे तो तुम्ही कुठल्याही प्रकारची स्टोरी जी आहे ती बनवू शकता मित्रांनो. आता सध्या तुम्ही थोडंसं रिसर्च करून कुठले स्टोरी आता सध्या जास्त ट्रेंडिंगमध्ये चालते, लोकांना काय वाचायला आवडते, तुम्हाला याचा थोडासा अभ्यास करावा लागेल, स्टडी करावा लागेल. त्या प्रकारे तुम्ही स्टोरी व्हिडिओज जे आहे ना तशा प्रकारे तो बनवू शकता. ते कसे बनवायचे आज मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर स्टोरी जी आहे ना तुम्ही ChatGPTवरती पण जाऊन तुम्ही क्रिएट करू शकता आणि तुम्ही गुगलवरती पण जाऊन कॉपी पेस्ट जे आहे ती स्टोरी करू शकता. तर मी आता सध्या तुम्हाला एक एक्झाम्पल देण्यासाठी ChatGPTवरती आली आहे. इथे एक प्रॉम्प्ट देते, हिंदीमध्ये मी स्टोरी जी आहे ती क्रिएट करते आहे. तुम्ही मराठी, हिंदी कुठल्याही, इंग्लिश कुठलाही चॅनल जर बनवायचं असेल ती तुम्ही बनवू शकता. तर मी इथे हिंदीमध्ये प्रॉम्प्ट देते आहे. तर बघा आपल्याला स्टोरी जी आहे ती आता जनरेट करून मिळेल. तर तुम्ही कुठलीही स्टोरी जी आहे ती घेऊ शकता मित्रांनो. थोडंसं तुम्ही डोकं लावा, सध्या लोकांना काय वाचायला आवडतं सध्या, तर ते थोडंसं तुम्ही रिसर्च करा आणि त्या पद्धतीची स्टोरी तुम्ही बनवा मित्रांनो. कारण सध्या तुम्हाला माहितीच आहे सध्या काय लोकं वाचण्यामध्ये इंटरेस्टेड आहेत. तर त्या प्रकारे तुम्ही स्टोरी नक्की बनवा मित्रांनो. त्याच्यामध्ये खूप लाखोमध्ये तुम्हाला व्ह्यूज जे आहे ते येत असतात आणि चॅनल पण तुमचं लवकरात लवकर मॉनिटाईज होतं मित्रांनो. तर इथे मी प्रॉम्प्ट दिला आहे बघा. तर स्टोरी आपली एक बनवून तयार झालेली आहे. तर ही स्टोरी जी आहे मित्रांनो ही मला जरा थोडीशी मोठी वाटते. तर आपल्याला एवढी मोठी स्टोरी नको आहे, आपल्याला फक्त 10 ते 15 लाईनची स्टोरी हवी आहे. मी आता परत ChatGPTला प्रॉम्प्ट देते की आपल्याला ही स्टोरी आहे ती फक्त 10 ते 15 लाईन्सचीच हवी आहे. तर आता बघा 10 ते 15 लाईनमध्ये आपल्याला स्टोरी जी आहे ती मिळालेली आहे मित्रांनो. तर ही जी स्टोरी आहे आपल्याला इथून कॉपी करून घ्यायची आहे. कॉपी केल्याच्यानंतर तर सगळ्यांच्या मोबाईलमध्ये नोटपॅड असतं, तर नोटपॅड आपल्याला ओपन करायचं आहे आणि तिथे ही जी स्टोरी आपण कॉपी जी केलेली आहे ना ती आपल्याला तिथे पेस्ट करून घ्यायची आहे. बघा इथून मी जे आहे ना स्टोरी कॉपी करून इथे पेस्ट करून घेते आहे. पेस्ट केल्याच्यानंतर आपल्याला सगळ्यांकडे VN app असतं मित्रांनो. तर स्टोरी आपल्याला बनवण्यासाठी VN app जे ॲप्लिकेशन आहे एडिटिंग ॲपचं त्याची गरज लागणार आहे. जर नसेल तर तुम्ही डाउनलोड जे आहे ते करून घेऊ शकता. तर VN application जे आहे आपल्याला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे. VN application download केल्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला बॅकग्राऊंड जे आहे ना ते बॅकग्राऊंड आपल्याला स्टोरीच्या मागे लावण्यासाठी बॅकग्राऊंड लागणार आहे. तर बॅकग्राऊंड मी कसं बनवून घेतलेलं आहे तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की आपण शेवटपर्यंत बघा मित्रांनो. इथे बघा मी एक बॅकग्राऊंड जे आहे ते बनवून घेतलेलं आहे, याच्यावरती टिक करते आहे. इथे जे बॅकग्राऊंड आहे ते मी इम्पोर्ट करून घेते आहे. तर बॅकग्राऊंड तुम्ही बघू शकता, लास्टला जो पार्ट आहे ना इनपुट टायटलचा हा डिलीट करून घ्या. हे जे बॅकग्राऊंड आहे याच्यावरती आपल्याला स्टोरी जी आहे ती क्रिएट करायची आहे मित्रांनो. आणि स्टोरी तुम्ही बघितलीच असेल की जेव्हा आपण रीड करतो ना तेव्हा ती वरती वरती जाते, तशा प्रकारे स्टोरी जी आहे ती आपल्याला क्रिएट करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, नोटपॅडवरती आपण जी कॉपी पेस्ट केलेली आहे ना स्टोरी ती आपल्याला इथे आता पेस्ट करायची आहे. रेशो आपण सिलेक्ट करून घेतलेला आहे 16:9चा. यूट्यूबचा रेशो सिलेक्ट झाल्याच्यानंतर इथे टेक्स्ट जे आहे 2 नंबरचं याच्यावरती क्लिक करायचं आहे. टेक्स्टवरती जायचं आहे. जी स्टोरी आपण कॉपी केलेली होती ती आपल्याला इथे पेस्ट करायची आहे. ते सगळ्यात शेवटी ऑप्शन दिसते add a little bit of body, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती टिक केल्याच्यानंतर आपली जी स्टोरीचा जो पार्ट आहे म्हणजे जी पूर्ण स्टोरी आहे ना ती इथे तुम्हाला पेस्ट करायची आहे. तर अशा प्रकारे पेस्ट केल्याच्यानंतर बघा ही स्टोरी इथे येऊन जाईल. पण स्टोरीची जे लाईन्स आहे ना त्या खूप मोठ्या मोठ्या दिसत आहेत तुम्हाला, त्या आपल्या ज्या बॅकग्राऊंड आपण घेतलं आहे ना त्याच्यावरती त्या फिट बसणार नाही. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात खाली तुम्हाला एंटरचं ऑप्शन दिसत असेल ना तर तुम्हाला हे छोटे करण्यासाठी तुम्हाला इथे थोडंसं बघून घ्यायचं आहे. माझं कर्सल दिसतंय ना तिथे जाऊन तुम्हाला एंटर करायचं आहे. म्हणजे हा जो पार्ट आहे ना तो व्यवस्थित खाली येऊन जाईल आणि आपली जी स्टोरी आहे ती बॅकग्राऊंडवरती व्यवस्थित दिसेल. तर अशा प्रकारे तुम्ही जी लाईन्स जे आहे ते थोडेसे छोट्या करून घ्या. ठीक आहे, छोट्या केल्याच्यानंतर तुम्हाला इथे दिसत असेल आपल्याला जे आहे ना कलर चेंज करायचा आहे. आता इथे व्हाईट दिसते तर व्हाईटच आहे त्याच्यावरती टेक्स्ट, तर आपल्याला इथे कलर चेंज करायचा. तुम्ही बघू शकता इथे तुम्ही बॅकग्राऊंडचा कलर, शॅडो, त्याच्यानंतर बॉर्डर आणि टेक्स्ट जे आहे ना इथे कलर जे आहे तुम्ही चेंज करू शकता. आणि सगळ्यात वरती जे दिलं आहे ना तुम्हाला इथे तुम्ही टी जे दिसतंय ना तुम्हाला इथून डायरेक्टली हे जे कलर आहे ना ते सिलेक्ट पण करू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मी इथून जे आहे कलर जे आहे टेक्स्टचा तो सिलेक्ट करून घेते आहे. तर मला जो आहे हा ग्रीन कलर जो आहे तो आवडतो आहे, त्याच्यावरती टिक करते राईटवरती आणि हा जो कलर जो आहे तो सिलेक्ट करून घेते आहे टेक्स्टचा. अशा प्रकारे कलर तुम्ही सिलेक्ट करू शकता. वरती तुम्हाला लाईन दिसत असतील की तुम्हाला जी फॉन्टची साईज वगैरे इथून तुम्ही चेंज करू शकता. आता आपल्याला फॉन्टची साईज आहे आपल्या ती आपल्याला चेंज करायची आहे, म्हणजे मोठी करायची आहे. इथून बघा तुम्ही जी साईज आहे ती कमी जास्त करू शकता आपल्या बॅकग्राऊंडच्या अनुसार. तर अशा प्रकारे तुम्ही कमी जास्त करून घ्या, तुम्हाला ज्या प्रकारे लागत असेल त्या प्रकारे. राईटवरती क्लिक करायचं आहे आणि टिक करायचं आहे. अशा प्रकारे मी बरोबर आपल्या जे स्टोरी आहे ती बघा इथे बरोबर फिट झालेली आहे. ठीक आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, स्टोरीवरती तिथे क्लिक करायचं आहे. तुम्हाला 3 नंबरचं की फ्रेमचं ऑप्शन दिसतंय ना याच्यावरती क्लिक करायचं आहे. सगळ्यात फर्स्टला तुम्हाला लावून घ्यायचं आहे आणि सगळ्यात लास्टला स्टोरीच्या तुम्हाला की फ्रेमचं ऑप्शन जे आहे ना हे तुम्हाला इथे की फ्रेम लावल्याच्या नंतरच आपली जी स्टोरी आहे ना ती स्लो मोशनमध्ये चालणार आहे. तर आपल्याला की फ्रेम जे आहे ते इथे लावून घ्यायचं आहे बघा. ठीक आहे, की फ्रेम लावल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या जी स्टोरी आहे त्याची वरची जी हेडिंग जी आहे ना ती हेडिंग आपल्याला आधी टाईप करायची आहे. तर मग आपल्याला ॲड हेडिंगमध्ये जायचं आहे आणि आपल्या स्टोरीची जी हेडिंग आहे ती दुसऱ्या कलरमध्ये आपल्याला टाईप करून घ्यायची आहे. तर आपण जी वरती तुम्हाला दिसते ना ती डिलीट करून घेऊया आणि दुसरी जी हेडिंग आहे आपण स्वतः ती टाईप करून घेऊयात. ही बघा मी इथून तुम्हाला इथून जी आहे ती डिलीट केलेली आहे.
आणि आता इथे हेडिंग जी आहे ती टाईप करून घेतलेली आहे. तर वरती अशा प्रकारे हेडिंग आपल्याला जी आहे ती लावून घ्यायची आहे. आणि आता ही जी हेडिंग आहे ही पण स्लो मोशन मध्ये वरती गेली पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला याला पण वरती जे दिसते ना हेडिंग तिथे जाऊन याला पण आपल्याला की फ्रेम जे आहे ना ते लावून घ्यायचे आहे. सगळ्यात आधी लावायचं आहे सगळ्यात फर्स्टला आणि मग सगळ्यात लास्टला तुम्हाला की फ्रेम जे आहे ते लावायचं आहे. आता की फ्रेम लावल्याच्या नंतर बघा मित्रांनो, जे वरची हेडिंग आहे ना ती मी तुम्हाला चालवून दाखवते की ती कशा प्रकारे वरती स्लो मोशनमध्ये चालेल. तुम्ही बघू शकता आता स्टार्टिंगला येऊन आपल्याला ऑन करायचं आहे. बघा वरती स्लो मोशनमध्ये चाललेली आहे. आता पूर्ण स्टोरी जी आहे मित्रांनो ती पूर्ण आपली स्लो मोशनमध्ये आपल्याला ती चालवायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, स्टोरीच्या लास्टला आपल्याला जायचं आहे आणि हळूहळू स्लो मोशनमध्ये आपल्याला जे कर्सलनी ही जी स्टोरी आहे ती वरती न्यायची आहे. जेवढी तुम्ही स्लो न्याल तेवढंच तुम्हाला स्लो मोशनमध्ये स्टोरी चालताना दिसेल आणि जेवढी तुम्ही फास्ट न्याल तेवढीच फास्टमध्ये तुम्हाला चालताना दिसेल. तुम्ही जे जसं स्लो आणि फास्ट करताय ना त्याच्यावरती डिपेंड आहे. तर सगळ्यात शेवटपर्यंत आपल्याला न्यायचं आहे आणि नेल्याच्यानंतर बघा आता सगळ्यात स्टार्टिंगला यायचं आहे आणि आपल्याला स्टोरी जी आहे ती चालू करून बघायची आहे. तर कशा प्रकारे बघा स्टोरी जी आहे ती स्लो मोशनमध्ये चालत आहे. तर मी थोडंसं हळू केलं होतं म्हणून ही जरा हळूहळूमध्ये चाललेली आहे. तुम्ही थोडंसं फास्ट करू शकता, मग ही जी स्टोरी आहे ती थोडंसं फास्टमध्ये वरती जाईल. तर अशा प्रकारे जी स्टोरी आहे ती आपण इथे क्रिएट केलेली आहे. आता यालाच आपल्याला व्हॉइस ओव्हर द्यायचा आहे. तुम्ही व्हॉइस ओव्हर तुम्हाला जर द्यायचा असेल तर देऊही शकता किंवा नसेल द्यायचा तर तुम्ही डायरेक्टली बॅकग्राऊंडला म्युझिक जे आहे ते ॲड करू शकता. तर मी इथे याला व्हॉइस ओव्हर देऊन तुम्हाला दाखवत आहे. तर ही जी स्टोरी तुम्हाला आहे ना ती तुम्हाला स्टोरी जी आहे ती स्टार्टिंगपासून वाचून तुम्हाला याचा व्हॉइस ओव्हर द्यायचा आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही म्युझिकवरती जाऊन रेकॉर्डच्या ऑप्शनवरती क्लिक करून रेकॉर्डिंग चालू करा. हे पूर्ण जे आहे स्टोरी तुम्ही वाचून स्टॉप करून व्हॉइस आपल्या इथे जे आहे ते रेकॉर्ड झालेलं आहे. बघा व्हॉइस ओव्हर आपण दिलेला आहे. तुम्हाला वरती जायचं आहे, वरती तुम्हाला राईट साईडला एक्सपोर्टचं ऑप्शन आहे, ते एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. 100% तुम्हाला एक्सपोर्ट जे आहे ते होऊ द्यायचं आहे. एक्सपोर्ट झाल्याच्यानंतर तुमची स्टोरी पूर्ण झालेली आहे मित्रांनो. आता मी तुम्हाला सगळ्यात स्टार्टिंगला सांगितलं होतं की बॅकग्राऊंड कसं बनवायचं आहे. तर बॅकग्राऊंड बनवण्यासाठी तुम्हाला पिक्सल लॅब म्हणून एक ॲप्लिकेशन आहे, पिक्सल लॅब, तर याच्यावरती जायचं आहे. पिक्सल लॅबमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला इथे पिक्सल लॅबमध्ये गेल्याच्यानंतर अशी स्क्रीन तुमची ओपन होईल. तर इथे डिफॉल्ट जे तुम्हाला दिसते ना त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. डिफॉल्टवरती क्लिक केल्याच्यानंतर न्यू टेक्स्ट तुम्हाला हे जे आहे ना ते डिलीट करायचं आहे. इथे डिलीटचं ऑप्शन आहे, आता ते डिलीट करून घ्यायचं आहे. मग तुम्हाला इथे गॅलरीमध्ये जायचं आहे. गॅलरीमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला गुगलवरून किंवा कुठूनही तुम्हाला एक फोटो जो आहे तुम्हाला जो बॅकग्राऊंडला लावायचा आहे तो आधी डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड करून तो गॅलरीमधून घ्यायचा आहे आणि त्याला असं बघा क्रॉप करून घ्यायचा आहे. तुम्ही थोडंसं त्याला क्रॉप करून घ्या. क्रॉप केल्याच्यानंतर राईट राईटवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्हाला आता याच्यामध्ये या स्क्रीनवरती असा बसवून घ्यायचा आहे. बसवून घेतल्याच्यानंतर परत आपल्याला शेपमध्ये जायचं आहे. शेपचं ऑप्शन जे आहे इथून तुम्हाला असा व्हाईट कलरचा जो शेप आहे तो घ्यायचा आहे आणि इथे अशा प्रकारे बसवून घ्यायचा आहे. तर तुम्हाला दिसत असेल की आपल्याला ह्याचा जो आहे तो ट्रान्सपरंट करायचा आहे. तर याच्यावरती ट्रान्सपरंट दिसत नाही आहे, टेक्स्ट बरोबर दिसणार नाही. तर ट्रान्सपरंट आपल्याला जे व्हाईट बॅकग्राऊंड आहे ट्रान्सपरंट करण्यासाठी ओपॅसिटीचं ऑप्शन आहे त्याच्यावरती जायचं आहे आणि आपल्याला इथे रेशो बघा सिलेक्ट करायचा आहे, तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता आणि राईटवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बॅकग्राऊंड जे आहे ते फुलांचं किंवा तुम्हाला जे आवडत असेल तुमच्या स्टोरी रिलेटेड जे असेल ना ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे ते आणि अशा प्रकारे तुम्ही बॅकग्राऊंड घेऊ शकता आणि सेव्ह टू गॅलरी करायचं आहे.